हाय हॅलो नमस्कार आपल्या सगळ्या गोड ताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि अगदी सगळ्या आपल्या छोट्या छोट्या चिमुकल्यांचं सुद्धा अगदी मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर चला ताईंनो, छान अशा दिवसाची मस्त अशी सुरुवात झालेली आहे आणि नुकताच झालेला आहे आपला गोपाळकाला म्हणजे दहीहंडी. आणि त्याचं काय अजून सगळ्यांच्या डोक्यावरनं क्रेज उतरलेलं नाही आहे, कारण ठिकठिकाणी चौकांमध्ये इतक्या छान विविध प्रकारे दहीहंडीचे जो पण कार्यक्रम होता मस्त असा साजरा झालेला आहे. आणि केले पण पाहिजे. जे असे आपले पारंपरिक सण आहेत जे आपण सामूहिक सगळ्यांनी साजरे करतो ना, त्यांनी काय होतं की एकता वाढते, आपुलकी वाढते. आता घरात तर प्रत्येकजण साजरा करतोच, प्रत्येक सण आहे तो घरात आपल्या नॉर्मल पद्धतीने घरगुती पद्धतीने साजरा होतोच. पण गणेशोत्सव म्हणा, दहीहंडी म्हणा, पुन्हा अजून बरेचसे असे जे काही सण आहेत ते एकजुटीने आपण सगळे साजरे करतो. तर याच्यातनं काय होतं की जी आपली एकजूटपणा आहे ना तो वाढतो आणि बऱ्याचशा अशा यांना एक पुढची जी पिढी आहे त्याला त्यांना सुद्धा महत्त्व कळतं. तर पहा, एक छोटासा व्हिडिओ आहे जो की आपल्या केडगाव एरियामध्ये छान अशा दहीहंडीचा कार्यक्रम छान साजरा करण्यात आलेला आहे. खूप छान मस्त पद्धतीचे तिथं पथक आलेलं होतं, ते या व्हिडिओतनं आम्ही शेअर करतोय. आणि दुसरी एक गोष्ट की मुलींना कमी समजणारे किंवा महिलांना कमी समजणारे किंवा मग मुलींनी घरातच राहायचं किंवा आजकाल तर ते तसं नाही राहिलेलं. नव्याण्णव टक्के हा सगळा म्हणजे पूर्वी जुन्या विचाराचे लोक होते ते सगळं बंद झालेलं आहे. कारण मुली आजकाल मुलांना जेवढं स्वतंत्रता दिली जाते वावरण्यास, मुलांना जेवढं बाहेरचं फ्रीडम दिलं जातं तसंच मुलींना सुद्धा आहे. आणि ह्या व्हिडिओतनं दिसते पहा, मुली कुठल्या क्षेत्रामध्ये कमी नाही येतं. अक्षरशः इतके जोड जड जड ते पथक पहा कमरेला बांधून इतके छान पद्धतीने इथं पथक वाजवण्याचा कार्यक्रम चाललेला आहे आणि खूप इंटरेस्टने पहा मुलीसुद्धा. मला असं वाटतं हे बाहेरून पथक आलेलं असणार आहे, कुठून मला एक्झॅक्टली माहीत नाही. आणि खरंच खूप छान वाटलं हे सगळं, जो आवाज साऊंड होता ना तो ऐकून कानाला इतकं मस्त वाटलं, कारण आता सगळा डीजेचा जमाना आलेला आहे आणि हळूहळू आता पथकाला सुद्धा तितकंच पुन्हा व्हॅल्यू यायला लागलेला आहे. नाहीतर अगोदर सगळं म्हणजे लग्नाच्या वरातीमध्ये सुद्धा पहा ढोल ताशेच वाजायचे, पण आता सगळा डीजेचा क्रेज आहे सगळीकडं. पण हळूहळू म्हणतात ना जुनं ते सोनं तेच पुढं येतं, तर तशातलाच प्रकार आता झालेला आहे पहा.
थांबा थांबा, वाजवू नका, थांबा. त्यांना पूर्ण खाली येऊ द्या.
तर खूप असे मोठमोठे सेलिब्रिटीजसुद्धा आजकाल दहीहंडीच्या सेलिब्रेशनसाठी बोलवले जातात. छान छान अशी बक्षिसं सुद्धा असतात. अगदी चिल्ल्या पिल्ल्यांची सुद्धा गर्दी झालेली आहे पहा दहीहंडीचा कार्यक्रम बघण्यासाठी. आता हा कार्यक्रम पाहण्यासाठी तुमचे दाजी गेलते, त्यामुळे थोडंसं शूट काढून आणलं.
चला काम आवरलंय आणि मस्तपैकी म्हणलं आता सामान सगळं सोडून ठेवावं. सकाळ सकाळ काम हे सगळे झाले का मग दिवसभर दुसऱ्या कामांना मोकळा टाइम भेटतो, नाहीतर हे ह्या गोष्टी छोट्या छोट्या राहिल्या का तशाच मागं पडून जातात. तर हे रात्री लय उशिरा सामान आणलंय कॅन्टीनचं, बरेच दिवस झाले कॅन्टीनचं सामान आणलंच नव्हतं. तर काल मनानेच दाजींनी आणलंय, तर जसं लागन तसं मध्ये तरी आणतच होते.
पुण्याला गेलते, पुण्याच्या साईड त्यांच्या चालू आहे, तर पुण्याला गेलते ते. मग तिथं आर्मी एरियामध्ये एअरफोर्समध्ये आहेत बऱ्याच साईड चालू, तर मग भेटला असेल त्यांना फ्री टाइम, मग गेले आणि जाऊन घेऊन आले मोकळ्या वेळामध्ये.
हा, आमचं दरवेळेस तर कॅन्टीनचं सामानाचं लय अवघड आहे. म्हणजे कसं की घरातल्या वस्तू आमच्या घरामध्ये कमी असतात आणि बाकीचं पोरांना खायच्या वस्तू सगळ्या जास्त आणत असतात ते. तर रात्री तर किती पावणे अकरा अकरा वाजता दाजी आले आणि ध्रुव जस्ट झोपायलाच घेतला होता मी, आणि गाडीचा आवाज आला रे आला, खालूनच आले आला दाजींनी आवाज दिला ध्रुव, ध्रुव डायरेक्ट पळतच खाली आला आणि बॉक्स इथं आणून ठेवूस पर्यंत तिकडून चेअरवर चढून तिथं मांडी घालून बसला. मग त्यांनी लगेच एक बिस्किट पॅकेट दिलं, तेवढं खाल्लं. आणि मग सकाळी उठल्यावर परत थोडं जे राहिलं होतं ते जपून ठेवलं. उठल्या उठल्या म्हणला माझं पॅकेट कुठे आहे बिस्किटचं. तसं स्कूलला सकाळी जाताना काही खाऊन जात नाही, पण आज मात्र तो राहिलेला बिस्किटचा पुडा खाऊन घेतला आणि मग गेला. तर पोरांचं कसं असतं, काही मनी नाही झाली नाही, पण आशालाही त्यांना एक मोठी असती खाण्याच्या गोष्टीची.
म्हणजे त्याला गाडीचा हॉर्न वाजला ना तो रुद्र, चिंटू आणि स्वीटी हे चार मेंबर इतके पळणार. सायलेंट गेटवरती आमचं ते हे पण आहे ना, सायलेंट पण बसवलेलं आहे ना, ते पण वाजलं की हे चौघजण पळत सुटणार लगे. वरती असो कुणी पुढं असो लगेच तिथे जाऊन उभा राहणार बरोबर. आणि ध्रुव तर पुढंच जातो डायरेक्ट ते सनरूफ मध्ये बसण्यासाठी. त्यांना माहिती काही ना काही हे घेऊन येतात, मोकळं येत नाही, त्याच्यामुळं
हम्म सवय लागलेली. आणि एखाद दिवशी ना नाही आणलं ना त्यांनी, गडबडीमध्ये जर आले ना तर मग लगेच ध्रुव माग मागच फिरतो, डॅडी आज काय नाही आणलं का, काय नाही आणलं का. मग त्यांना बी कसं तरी वाटतं, असं वाटतं लेकरू रोज विचारित आणि मग काही नाही आणलं म्हणल्यावर मग ते माग माग वरपर्यंत जातो त्यांच्या. आणि ते जर म्हणले का आज नाही आणलं उद्या आणतो, मग येतो खाली. पण तेच लेकरांचं एक काहीतरी असतं.
आशा असते. आर्यन धरबाळा तुझं खाऊन घे. यांनी दोघांनी खाल्लं पण रात्री पण आणि सकाळी पण खाऊन गेलेत पहाटच. तुझंच राहिला एक धर, आणि हे पण खातीन आल्यावर तुला नाही भेटणार. <laughs>
तरी आम्ही लय ओरडत असतो, म्हणत असतो अजिबात आणू नका बिस्किट पॅकेट हे ते. तरी आता मध्यंतरी चांगले तीन चार महिने झाले असते ना कॅन्टीनचं सामान अजिबात घरामध्ये.
जास्त जर आणून ठेवलं ना त्यांना माहिती कुठे ठेवायची जागा, ती कंटिन्यू आपण कामात असलं ना घेणार खाणार घेणार खाणार, जेवणावर लक्ष नाही. त्याच्यामुळे आम्ही म्हणत असतो दोन तीन दिवसात ना एकदा एकदा तिघांना तीन पॅकेट आणायचे. एवढं चांगलं दोन तीन महिन्यापासून आम्ही बंदच केलं.
हा आणि चांगले चार महिने झाले असं कवा आणलेले, त्याच्यावर आणलंच नाही आम्ही.
हा अक्का हे व्हायच्या अगोदर बिस्किट पॅकेट आणूनच देत नाहीत आम्ही, कारण ते काय होतं थोडंफार खाल्लेलं ठीक आहे, पण कंटिन्यू त्याच्यावरच म्हणलं ते खायचा ते स्टॉक भरलेला असला का तिथं हाताने जाऊन त्यांचं मग ते जेवणावर लक्षच नाही, ते डोक्यातच असतं त्यांचं. ध्रुव तर शाळेतून आल्या आल्या का लगेच बॅग टाकणार का लगेच जाऊन उचकणार, नसल्यावर आपण मग ते ऑप्शन नसतं, भाजी चपाती खावीच लागती.
हम्म तसंच.
त्याच्यामुळे मग जसं लागत तसं.
आणि ते काय दोन्हीचे दोन्ही काय आर्यन पण तसाच आहे, एवढा मोठा असून पण त्याला पण स्टॉक दिसला ना मग ते खातेतच पोरं, मग त्या त्याच्यामुळे आणून देत नाही.
हा नाही आम्ही नोटीस केलं आणि बंदच केलं एवढ्यात. म्हणलं लागलं ना तुम्हाला तर थोडं थोडं तुम्ही येताना रोज एक आणत जा. आता पण आम्ही खवळू म्हणून त्यांनी बघा हे किती सहा पॅकेट आणलेत फक्त, आणि हे आणले होते दोन, त्याच्यातले एक त्यांनी संपवलं आणि हे एक, म्हणजे थोडंच आणलं, दोन तीन दिवसात संपन असं. ते पण आता हे लपून ठेवावं लागणार आहे, नंतर सण उद्यापर्यंत धुळा यायचा, जेवायचंच नाही मग असे पोरे. आणि स्वतः तर खातेत खातेत पण ते चिंटूला आणि स्वीटीला पण बिस्किट टाकतात पॅकेटचे पॅकेट. आता त्यांना सांग डॉक्टरने द्यायला नाही लावलेले कुत्र्यांना, त्यांचे बिस्किट वेगळे, पण पोरं त्यांना पण टाकतात आणि ते पण खायला लागल्या पोरांच्या तोंडाकडे बघते, त्याच्यामुळे लगेच टाकून देते. हे काय आणलं का
कापूर आहे.
कापूर लागणच ना आता गणपतीत कापूरची अगरबत्त्या आणल्या बाई त्यांनी. हे थोडं वेगळं
मी सकाळीच फोडली एक लगेच, म्हणलं बघू त्याचा कसा आहे.
कॅन्टीनच्या एवढा चांगलं नसतात पण हा जरा वेगळा दिसतोय कॅन्टीन मध्ये ब्रँड.
नाही चांगला आहे हा, सकाळी नव्हता लावला का?
नाही नाही हे ब्रँड कॅन्टीन मध्ये वेगळंच आलंय, मग चांगलं वाटलं असेल त्यांना, त्याच्यामुळे.
हा पहिले
नाही तर ठरलेले ब्रँड असतात कॅन्टीनला.
तर असो, तर अगरबत्तीचं धूपचं आम्ही मध्यंतरी सांगितलं होतं व्हिडिओमध्ये की आम्ही कुठले वापरतो. सगळ्यांनाच अगरबत्तीचा आणि धूपचा घरामध्ये शौक आहे जास्त. तर काही ताई काय म्हणल्या की जास्त म्हणजे घरामध्ये जे धू धूप आणि आपण अगरबत्ती जे लावतो त्याच्या जे धूर असतो त्या धुराने जास्त पण म्हणजे शरीराला त्रास होतो असं तसं. तर खरं आहे ते तुमचं ताईंनो, बरोबर आहे. पण खरं सांगू का, आमचं घर डोंगराच्या साईडला असल्यामुळे ना घरातलं जे वातावरण ना ते एकदम खेळतंय आणि खिडक्या दरवाजे आमचे चोवीस तास उघडे असतात. सकाळी सहा सहा वाजता दरवाजे उघडे झाले ना सर थेट संध्याकाळी अकरा वाजता आमचा दरवाजा लागतो.
हम्म, असा बंद नसतो आमचा दरवाजा, वरचा नाही आणि हा पण नसतो.
आणि हा वरचा पण बाल्कनीतला हा आणि हा पण त्याच्यामुळं आणि खिडक्या बिडक्या सगळ्या प्रत्येक एक खिडकी किचन मधली एक ओपन असती, बेडरूम मधल्या सगळ्या एक एक ओपन असतात. म्हणजे कंटिन्यू आमचं ओपन असल्यामुळं किती पण म्हणजे धूप आपण किती भारीतल्या क्वालिटीचं लावलं आणि किती धूर झाला ना तरी तो पाच ते दहा मिनिटाच्या वरती म्हणजे राहत नाही.
धूर राहत नाही, स्मेल राहते, धूर राहत नाही.
हा
आणि दिवाबत्ती किंवा सकाळची पूजा, संध्याकाळची पूजा, धूप अगरबत्ती शिवाय तर अधुरीच आहे ना हो.
आणि ते खरं आहे. कसं असतं सिटीनी कसं फ्लॅट सिस्टीमचे घर जर असले ना दरवाजा चोवीस तास बंद असतो आणि त्याच्यामध्ये जर मग असं म्हणलं ना की म्हणजे दूर दूर जास्त प्रमाणात अगरबत्ती वगैरे लावलं ना तर मग ते घरामध्ये राहणारच, मग त्यात काही डाऊट नाही. पण आमचं वातावरण सगळं खेळतंय. वरून जर दरवाजा उघडला ना सकाळ सकाळ अगदी फ्रेश हवा घरामध्ये येते. पुढचा दरवाजा पण मी तर वरून पहिले आले का पहिले दरवाजा ओपन करायचे, सगळे घरातले खिडक्या दरवाजे पहिले ओपन करायचे आणि मग पुढच्या कामाला लागायचं. तसं बरंच वाटत नाही, असं थंड हवा ज्यावेळेस सकाळ सकाळ वाटती तेव्हा माणसाला फ्रेश होतं आणि तिथून पुढे सुरुवात. आमच्या बाबा तर चाललंय फुरका मारून मारून जेवायचं काम, कारण त्यांना आज जरा उशीर झाला. आज काय झालं की दूध आणायला उशीर झाला. त्यांना म्हणलं होतं जेवण करून घ्या. आज मस्तपैकी मटकीची भाजी बनवली होती, शेवग्याच्या शेंगाची पातळ भाजी बनवली होती, त्याच्यानंतर टिफिनला मुलांना पनीर भुर्जी बनवली होती, भाज्या भरपूर होत्या. ते पण ते म्हणले मी थांबतो. मग दाजींनी आज जे दूध घेऊन आले आणि मग आत्ता गरम करून दिलंय त्यांना दूध. मग आत्ता जेवायचं काम त्यांचं चाललंय. तर चला एवढं ठेवून घेतो आता.
आता हे सगळं वरती हे इथं जाऊ दे, बाकी हार्पिक वगैरे वरती जाऊ दे, एक पाठीमागच्या बाथरूम मध्ये जाऊ द्या, त्याच्या त्याच्या बाथरूम मध्ये एक एक उचला. वरती माझ्या ह्याच्यात दोन आहेत, फक्त तुझ्या ह्याच्यात आणि मागच्या ह्याच्यात नेऊन ठेवले.
माझ्या ह्याच्यात पण आहेत सध्या, संपल्यावर बघू आता, खालीच ठेवा.
स्टोअर मध्ये टाका, चला आता खाली टाक, मागं एक नेऊन ठेव, पण मागचं संपलेलं आहे.
तर चला त्याच्यानंतर घेतली मस्तपैकी चिक्की बनवायला. शेंगदाण्याची चिक्की चिक्की जी आहे की बरेच दिवस झाले बनवली नव्हती, आज जरा घेतली. तर ते ते शेंगदाणे बरेच दिवस झाले त्याला आणलेले, म्हणजे हे खराब व्हायला लागले, त्याला करावं काय काय समजत नाहीये. आणलेले म्हणजे काय की आता जसं बहा अक्कांचं निधन झाल्याच्या नंतर दहा ते बारा दिवस तेरा दिवस होईपर्यंत जे नातेवाईक आहेत ते काय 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 सगळं आणत असतात घरामध्ये जे पण लागणारं साहित्य आहे ते. तर त्याच्यामध्ये आलेले शेंगदाणे आहेत हे सगळे शेंगदाणे झाले, पोहे झाले, पोहे पण भरपूर आहेत, त्याचं काय करावं ते समजत नाही. लई आता घरामध्ये नाश्त्याला खाऊन खाऊन तरी किती माणूस पोहे खाणार आहे, पण बऱ्यापैकी बरेच आहेत.
आणि उन्हाळा नाही आता, उन्हाळा नाही का त्याच्या काही रेसिपी करावा असं झालंय.
हम्म
आणि शेंगदाणे पण इतके आहेत, ऊनच नाही आता नेमकं उन्हामध्ये म्हटलं बाहेर थोडंसं ऊन दाखव, पीठ लागायला लागले त्याच्यात, असे भुंगे पण व्हायला लागलेत. नेमकं आता खराब करावं तर काय करावं असं झालंय.
हम्म सगळं व्हाईट व्हाईट थोड्याशा जाळ्या लागल्यागत झाले. मला असं वाटतंय फ्रीजमध्येच ठेवावं, ते फ्रीजमध्ये ठेवले फरक होईल, कारण कायम आम्ही ठेवत असतो फ्रीजमध्ये, पण हे बरेच आहेत ना, एवढे कसे फ्रीजमध्ये घालायचे असं झालंय ते.
थोडंफार आहेत फ्रीजमध्ये आता आपण. हा ना,
म्हणलं चला आता एक एक दीड किलोची चिक्की बनवून टाकावा आणि बाकीचे तर बरेच आहेत अजून, मग त्याचं काय करावं ते कळेना. पण तुम्हाला कुणाला जर माहिती असलं तर मग नक्कीच सांगा तुम्ही की नेमकं याला अजून आपल्याला साठवण चांगल्या पद्धतीने कशी करता येईल शेंगदाण्याची, तर बरं होईल, आम्हालाही माहिती होईल आणि बाकीच्या ताईंना पण माहिती होईल की, कारण हे काही दिवसांनी अजून तर पंधरा वीस दिवसांनी ताई मी म्हणते खाण्याजोगते नाही राहणार, खौट होऊन जाते ते.
फ्रीजमध्ये राहतात चांगले. आता जास्त क्वांटिटी आणलेली असते ना आम्ही ठेवत असतो तर फ्रीजमध्ये आहेत खालचा कप्पा भरून एक, पण इकडचा मोठा जवळजवळ ते सात आठ किलो शेंगदाणे असतात.
हा ना, पण इतके आहेत ना की असं वाटतंय काहीतरी त्याची रेसिपी बनवून टाकावं, वडे वगैरे बनवून टाकावं, पण ऊन आणि अक्षरशः म्हणजे कपड्याला आणि त्याला कशाला पण फंगल्स लागायला लागले, एवढं ऊन नावाची चीजच नाही राहिली. पाऊस पण लय झाला जसं की
हम्म एक सहा सात दिवस झाले अजिबात ऊन नाही, म्हणजे असं डोकायला सुद्धा सूर्य येत नाही, सारखं असं आभाळ बघ ना कसं झालंय, सारखं असं वाटतं नुसतं ब्लँकेट घेऊनच झोपावं.
हा, आणि पाऊस सगळीकडेच आहे. मुंबईमध्ये पण मी आता न्यूज पाहिली सकाळी, इतका पाऊस इतका पाऊस की भयंकर पाऊस झालाय तिकडं. तर चला पाऊस आपल्याला नाही आला तिकडून आपल्याला प्रॉब्लेम होतो, आला तरी तिकडून प्रॉब्लेम प्रॉब्लेम.
हवा हवाचा हवा हवाचा पाऊस आता नको नकोसा वाटायला लागला, एवढा झालाय नाही का ग?
इकडं बघा खिडकीतून वातावरण कसं झालंय आणि वेल किती नैसर्गिकरित्या वेल किती छान आलाय पहा इकडं.
ए बाई छान चाललाय माझ्या बेडरूम मध्ये घुसत वरती, छान कापून काढावं लागेल त्याला.
<laughs> पण दिसतोय किती छान ते खिडकीत बघ ना, भारी लांब न म्हणन किती किती मस्त दिसतोय बाहेरून आहे, पण छान दिसतोय, मोठे मोठे पानं.
वरती वरती गेलाय तो डायरेक्ट बेडरूमच्या याच्या वरती, वरती टेरेसवर चाललाय अक्षरशः, दुसऱ्या तिसऱ्या याच्यावरती एवढा वर गेलाय तो.
राहून दे म्हणा, नका कापू मग शो शोला.
नाही का त्याचा लय कडू वास येतो सगळा, उगाचच कुठं कशाचे काय झालं एवढे आहेत ना शोला, काय करते ते कड कडसर जंगली वेल आहे तो.
हम्म. चला इकडं शेंगदाणे भाजलेत आता. बऱ्याच ताईंनी आपली ताईची जी शेंगदाण्याची चिक्कीची रेसिपी ही पाहून बनवलेली पण आहे आणि छान पण झालेली आहे. पण आता बरेच दिवस झाले आम्ही बनवली नव्हती, पण आता म्हणलं चला बनवूयात आणि नंतर पुढचे काम करू म्हणलं.
खरं तर मला वाटत होतं जास्त क्वांटिटी मध्ये बनवावं, थोडीशी तीन चार किलोची बनवूनच ठेवा एका डब्यामध्ये, पण सारखं मग त्याच्यावर दणका लावते, त्याच्यामुळे मग नको बस झाली एवढी.
ठीक आहे, थोडं असतं तेवढ्यातच समाधानी, लय असल्यावर पण लय पोरं मग खात नाही.
अगं शेंगदाणे खराब होतील बाई म्हणून
हा ते आहे म्हणा, पण बघू आता ताईंना तुम्हाला माहिती असलं का कसं नेमकं शेंगदाण्याची साठवण करावी जेणेकरून खराब नाही होणार, तर मग तसं करून बघू.
असं पीठ हाताला लागतंय त्याचं.
हम्म.
चला काढून घेतलेत ताटात, बारीक गॅसवरच भाजून घेतलेत ना सगळे.
हा, बारीक गॅसवर छान भाजून घेतलेत. आता याला मस्त असं थंड होऊ देणार आहे मी. थंड झाल्याच्या नंतर जर याचे जे वरचे साल छिलके आहेत, हे सालपट हे जर काढायचे असेल तर ठीक, पण नाही काढलं तर चांगलंच आहे, कारण याच्यामध्ये सुद्धा भरपूर प्रमाणात हे खाल्लेलं चांगलं असं प्रोटीन वगैरे असतं. तर मी नाही काढणार, असंच ठेवणार आहे. ज्याला नाही आवडत त्यांनी काढलं तरी चालेल. आता थंड झाल्याच्या नंतर जशी पाहिजे अगदी लोणावळा चिक्की जशी असते ना ताईंनो, तशी चिक्की होते. आता दुसरा एक भ्रम असतो बऱ्याच जणींचा की चिक्की ब्राऊन कलरची दिसते मग त्याच्यात गुळच असतो, असं नाही. जर लोणावळा स्टाईल चिक्की बनवायची असेल तुम्हाला तर पुढे मी जशी सांगते त्या पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करा. एकदम छान मार्केट स्टाईल होईल, अगदी खाणाऱ्याला समजणार सुद्धा नाही की ही चिक्की घरी बनवलेली आहे आणि फर्स्ट अटेम्प्टमध्ये एवढी छान ही चिक्की झाली, कारण खूप मस्त होती. आता याच्यामध्ये ना हे पहा, साखरेत बनवते मी, कारण ओरिजिनल जी खायला छान लागणारी चिक्की साखरेमध्येच असते. पहा, खरं तर गुळात बनवलेली कधीही चांगली शरीरासाठी, पण गुळाच्या चिक्कीला थोडंसं पाणी सुटतं आणि थोडीशी अशी ती दाताला चिकटते, इतकी काही छान होत नाही. तशी साखरेची अगदी मस्त मार्केट स्टाईल होती. आता याच्यात मी साखर टाक आता याच्यात मी साखर टाकली पहा, आणि सगळीकडे हे असं हाताने थोडंसं असं पांगवते साखर सगळ्या कढईमध्ये.
पण किती वाटी टाकली, किती वाटी शेंगदाणे ते तर सांग ना मेजरमेंट.
आता तुम्हाला सांगू का ताई, माझं प्रमाण अंदाजे आहे, तुम्हाला पुढे मी सांगते अंदाज कसा एकदम परफेक्ट सगळ्यांना कळन असं, कारण मी कधीही प्रमाण घेऊन ही चिक्की बनवलेली नाहीये, अंदाजेच बनवली आहे आणि एकदा पण फेल झालेली नाहीये. तर साखर अशी पांगून घेतली पहा मी कढईमध्ये छान अशी, गॅस एकदम मंद आहे, बारीक गॅस आहे, त्याच्यावरती आता ही साखर छान असा याचा पाक होईल, याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं काहीही टाकलेलं नाहीये पहा मी.
चला आमच्या दोघी बहिणींची इकडे चालली चिक्की बनवायचं काम आणि बाहेर मात्र वातावरण बघा कसं झालंय, जसं की आब काय म्हणतात भीमाशंकरला कसं वातावरण असतंय पहा, सारखा पाऊस पाऊस झिम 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 झिम. त्याच्यामध्ये आमच्या मा देवा महादेवा म च्या मंदिराचा कळस पहा कसला दिसतोय, वरनं झिम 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 पाऊस येतोय, म्हणजे वातावरण कसं झालंय बघा. भीमाशंकर जे आहे ठिकाण तिथं असं वातावरण असतंय, तर तसं वातावरण झालंय पहा.
तर तिकडं पाक होतोय पहा, शेंगदाणे सुद्धा थंड झालेत आपले. तर आता मी हे असेच्या असे शेंगदाणे मिक्सरच्या मोठ्या भांड्यात टाकलेत. तुम्हाला छिलके जर काढायचे असेल तर तुम्ही काढू शकता. आता ही जी चिक्की आहे अशा सेम मेथडने तुम्ही याच्यात हावरीचीही बनवू शकता. हावरी म्हणजे ज्याला तीळ म्हणतो ना आपण, पांढरे तीळ, त्याची बनवू शकता. मी थोडंसं मिक्स करणार आहे याच्यामध्ये, कारण तिळाची छानच होते, पण तिळाच्या याला एवढं आहे का साखरेचं प्रमाण खूप कमी घ्यावं लागतं, कारण तीळ थोड्याशा क्वांटिटीमध्ये असते. तर आता याला मी याची पावडर बनवून घेते. पाहता येईल थोडीशी अशी जाडसर पल्स मोडवरती मी अशा पद्धतीने शेंगदाण्याचा हा कूट करून घेतलाय. आता थोडासा काय आहे, थोडासा मी जाडसर ठेवला आणि आता दुसरी जी बॅच घेणार आहे त्याच्यामध्ये मी बारीक करणार आहे, म्हणजे पूर्णपणे थोडंसं फाईन पावडर करणार आहे. आणि ही थोडीशी मी जाड ठेवली, ही पहा, ही थोडीशी म्हणजे एक सेमच झाली, पण याच्यामध्ये थोडंसं त्या पहिल्यापेक्षा थोडंसं जास्त बारीक करून घेतली. आता हे ठेवते मी, पाहू एवढ्या साखरेमध्ये किती पाक हे होतोय, मग त्याच्यानंतर मी बाकीचे शेंगदाणे पण बारीक करणार.
हे पहा ताईंनो, साखर अशा पद्धतीने पहा, साखरेचा पाक होत चालला. याच्यामध्ये पाणी वगैरे काहीही नाही. साखर बारीक गॅसवरती ठेवली आपाप की थोडंसं एक दोन तीन मिनिटं अगोदर हलवायची नाही, आपाप त्याचं असं पाणी होतं पहा ब्राऊन कलरचं. तर आता हे सगळं जोपर्यंत वितळत नाही तोपर्यंत मी मधनं आधनं याला हलवणार आहे. काय चाललंय आर्यनचं तुझं स्वीटीचं? हा
तिची मजा आहे बाई.
आर्यनला तर नुसतं ते काय घालून काय नाही ते स्वीटीला असे बाई. सकाळी तर काय म्हणलं स्वीटी हसती होय.
हा मी म्हणलं झो झोपेत आहे काय, स्वप्न बिप्न पडलं काय? काय घालतोय दाखव तिला,
चिकनचं काहीतरी आहे.
बघू दे पॅकेट. कुणी आणलं हे?
पेडिग्री संग भेटलं होतं तरी.
फ्री भेटले होते पेडिग्रीवर. चांगलं आहे बाई, खा बाई खा, मजा आहे, खा. <laughs>
तर इथं पहा साखरेचा छान असा पाक झाला. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारच्या गुठळ्या नाही येत. बारीक गॅसवर हलवत हलवत मी पाक करून घेतलाय. आता पाक झाला की लगेच मी गॅस बंद करते ताईंनो. आणि जसा जशी ही आपण शेंगदाण्याची भुकटी करून ठेवली ना, जशी याच्यामध्ये सपदन म्हणजे जशी याच्यामध्ये तुम्ही टाकू शकता तसं टाकायचं. आता हे बघा, कारण जास्त जर पाक आपण याच्यात ठेवला आणि शेंगदाण्याचं जी पावडर आहे शेंग हे केलेलं ते जर कमी झालं तर चिक्की एवढी व्यवस्थित लागत नाही, गोड जास्त होते आणि क्रंचीनेस त्याच्यामध्ये पणा कमी असतो. तर हे बघा आता एवढं हा याच्यामध्ये आरामशीर पहा व्यवस्थित चांगलं म्हणजे असं जेवढं ऍड करता येईल पाकामध्ये हा कूट तेवढा मी व्यवस्थित बसवलाय. तर हे प्रमाण ठीक आहे ताईंनो, म्हणजे हे एक साईन आहे समजायचे. हे बघा जास्त पातळही नाही आणि जास्त पण हे नाही, म्हणजे थापायला पण मला ही व्यवस्थित हे होणार आहे. मी खाली गॅस बंद केलेला आहे, नाही तर साखर असती ना लगेच जळती ताईंनो, त्याच्यामुळं. तर आता हे झालंय. आता याला छान असा एका प्लेटमध्ये मी काढून घेते. आता ही जी उरलेली आहे मी परत दुसऱ्या सेकंड बॅच मध्ये बनवणार आहे, परत थोडीशी साखर मेल्ट करून, कारण एकदा जर जास्त प्रमाणात घेतली तर जळायची शक्यता असते. आता जवळच येतोय गौरी गणपतीचा सण, त्याला सुद्धा तुम्ही ही गौरींपुढे नैवेद्य ठेवण्यासाठी गोडाचा आयटम हा बनवू शकता. आता मी इथे ना पोळपाट घेतलाय पहा, किचन वाट्यावर पण डायरेक्ट तुम्ही खाली पण करू शकता. पोळपाटाला तेल लावलं पाहता येईल, आणि तेल लावून घेतल्याच्या नंतर हे सगळं बॅटर याच्यावरती काढून घेते. आता चटकाले बसतो बाई याचा, आम्हाला बसलेला आहे एकदा फोडीत होतो.
हळूहळू चटका बिटका देशील मला.
साखरेचा चटका काय सोपा नाही. आणि याच्यामध्ये खरं तर मला हावरी टाकायची होती पण दोन चमचेच होती, म्हणलं जाऊ द्या मग कॅन्सल केली हावरी, नाही तर दोन्ही मिक्स पण आहे ना समप्रमाणात छान लागते टेस्ट. आणि प्युअर हावरीची सुद्धा एकदम चिक्की भारी लागते. हावरीची पण आपण एकदा दाखवलेली मला असं वाटतं आहे ना.
हम्म बरेच दिवस झाले.
हे पहा याला कुठेही हात लागता कामा नाही, नाही तर लय अवघड आहे बाबा हेच. आता ह्या याला आहे ना मी थोडंसं तेल लावून घेते,
संपलं संपलं संपलं.
थोडंसं दोन तीन ड्रॉप नाही घेणार. हे बघ याच्यावरती पांगून घेतलं.
हे पहा, असं पटपट पटपट थोडंसं हाताला हे करून करून मी याचं गोल हे बनवून घेतलं. हाताला तेल लावलं होतं, आता लाटण्याला थोडंसं तेल लावलंय ताईंनो. आणि पटकन याला गरम गरम याच्यामध्येच हे आपल्याला लाटून घ्यायचंय. गार झाल्याच्या नंतर हे अजिबात वळता वळत नाही, मग किती पण तुम्ही प्रयत्न करा, कारण साखर आहे ती आणि थंड झाल्यावर विषय संपला. मग जेवढं होईल तेवढं पटकन हे आपल्याला पांगून घ्यायचं पटापट. खाली किचन कट्ट्यावर केलं तरी जमतंय, कारण स्वच्छ तर केलेलाच असतो, पण मी आता घेतलाय पोळपाट. आता याचे तुकडे सुद्धा आपल्याला गरम गरम असतानाच करायचे. पहा, जसे पाहिजे तसे आपल्या आकाराची आपण याला शेप.
उलटा चाकू धरला काय तो?
हा हा उलटाच धरला, कारण इकडून ते चिकटून बाहेर येणार, त्याच्यामुळे मी उलटा धरला.
बघा किती छोट्या छोट्या टिप्स येत.
इकडून धरला ना ह्याच्यात गुंतणार आणि ते चिकटून असं वरती येणार, त्याची तार व्यवस्थित हे नाही होणार, म्हणून मी उलटा धरला. आता दरवेळेसचा अनुभव आहे. आता उलट्याने हे व्हायला लागलं की मग इकडच्या साईडने हे करणार. हे बघ, आहे का
खरंय बाई, खरंय, तुझंच खरंय. <laughs> हम्म.
खरं आहे ना? आता पाहिजे तसा आकार ताई करून घेऊ शकतो, ती वे त्रिकोणी वेगळा चौकोनी. आता मी हे पटपट केले. आता हा असाच ॲज it is इथं छान असं सुकेपर्यंत म्हणजे कडक होईपर्यंत मी ठेवून देणार आहे असाच उघडा. याला काही मी काही हे करणार नाही. दहा ते पंधरा मिनिटात फॅनच्या हवेखाली जरी ठेवलं, हात बघ कसे होते लाल गरम याने.
हम्म आणि नंतर तुकडे करायचे मग.
आणि नंतर काय नाही, फक्त असं असं जरी केलं ना त्याचे व्यवस्थित तुकडे पाडतात. पण पंधरा ते वीस मिनिटं याला छान असं एक फॅनच्या हवेखाली ठेवलं तर पाच मिनिटातच गार होऊन जाईल. असंच ठेवते मी आता, फॅन पण नाही लावत इथं किचन वाट्यावरती. बाकीचं तोपर्यंत ही भांडी घासून होईपर्यंत ती थंड होऊन जाईल.
हा, ती पहिलं घासावं लागेल, नाही लय कडक कडक होईल.
नाही भिजायला घातलं की निघून जाईल ते लगेच, ऑलरेडी कडक झालंय ते.
तर चला दुसरी अजून एक बॅच बनवायची होती, पण वरती घड्याळाकडे पाहिलं आणि टाइम भरपूर झालेला होता. आज काही लाईव्ह बिव नाहीये, पण डिस्पॅचिंगचं डिस्पॅचिंगचं लोडच लई आहे, त्याच्यामुळं काम जरा जास्त आहे. तर म्हणलं आता अर्धे ताईला म्हणलं राहू दे, बघू उद्या बिद्या बनवू, नाही तर मग भाजीला बिजीला होत आहे नाही का नाही ताई?
संपल्यावर बनवू ना.
हा तसं करू मग, नाही तर मग करून घेतली असती तर त्या चालू चालू मध्ये झाला असतं. पण चला वर घड्याळाकडे बघितलं, टाइम लय झालेला होता आणि भांडे पण गेले डायरेक्ट सिंकमध्ये. म्हणलं जाऊ दे आता, इथंच म्हणलं हे करू, एवढीच बात झाली, परत नंतर बघू मग म्हणलं, आहे का नाही?
नाही एवढी संपल्यावर बनवू आहे, कूट केलेला काय लागतंय त्याला.
हम्म.
हे बघा थंड झालंय अशा पद्धतीने याचे आता हे जिथून आपण कट दिल ते तिथून तुकडे पाडून घेते मी. आता मी ना घाई गडबडीमध्ये फटाफट इकडं थोडीशी हे बरं का अजून गरम आहे त्याच्यामुळे ते होत नाही. आकार मी घाई गडबडीत दिलाय, थोडासा टाइम देऊन जर आणखी हे करायचा प्रयत्न केला तर हे बघा गरम असली ना, हा गरम असली ना की हे असं होईल.
आवाज येतो चांगला कटकट.
थंड प्रॉपर झालेली असली की हे बघा लगेच तुटतं.
आता ही मध्ये थोडीशी जाड राहिली ना, त्याच्यामुळे मधली थोडीशी गरम मला जाणवते, बाकी कडेला. आता ही मधली ताईंनो थोडीशी आणखी गरम आहे, हिला थंड होऊ देते. हे पहा, मस्त आपली चिक्की तयार झालेली इथं, छान अशी एकदम कडक मार्केट स्टाईल,
शाईन वगैरे सगळं किती सुंदर आलंय पहा.
तर पाऊस इतका झाला आहे की सगळे नदी, नाले, तलाव, बंधारे, डॅम मस्त असे भरभरून वाहत आहेत आणि त्या पाण्याच्या खळखटा खळखळाच्या आवाजाने एक मन अगदी छान होतं. पण आता हवा हवा असणारा पाऊस आता नकोसा वाटायला लागला, कारण इतका कंटिन्यू चाललाय ना की चिडचिड व्हायला लागली आता. तर चला ताईंनो, आपला आजचा व्हिडिओ इथंच थांबूयात. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात आपल्या अशाच एका उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्या ताईंचे अगदी धन्यवाद.